आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन पक्षांनी स्वबळावर माझं म्हणणं त्यांनी एकत्रित लढावं वेगळं लढावं की राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्या सोबत राहील काय असा करायची मतलब आहे एव्हरी वोट अगेन्स्ट मी त्यांनी काय म्हटलं ऐकलं नाही त्याच्यामुळे त्याच्यावर उन्होंने क्या बोला है ये मैंने सुना नहीं है इसलिए उसके ऊपर मैं कोई प्रतिक्रिया नहीं दतो देवेंद्र काल आपण मानले होता की उद्धव ठाकरे हे मित्र होते आता राज ठाकरे मित्र आहे यावर आज यशवंतसेनेची एक अधिक भूमिका आली की देवेंद्र फडणवीस लाईठर होणार कोण कुठे जाणार भविष्यात त्यांनी आमचा पक्ष तोडला आहे ही कुठली आयडियॉलॉजी त्यांनी त्यांचा मत त्यांनी व्यक्त केलं मी माझं मत व्यक्त केलं त्याच्यावर मी मी काय तर बांधील थोडी त्यांच्या याच्यावर मत व्यक्त करायला ते रिकामट्याकडे आहेत रोज बोलतात मी काय रिकामट्याकडे थोडी आहे